दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दासपाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. सर्वांबद्दल मनात दया असणाऱ्या भक्ताच्या मनात राग कसा असेल असा या श्लोकाचा सरळ अर्थ सांगता येईल. आपल्या आजूबाजूच्या अनेकांना कसली ना कसली गरज भासते. अशा सर्वांसाठी मनात अतिशय कणव असलेला माणूसच काहीतरी मदत करताना दिसतो. मदतीला धावून जाणाऱ्या या व्यक्ती प्रसंगी आपल्या जीवाचा, पैशाचा किंवा वेळेचा विचार करत नाहीत. सर्वांना होईल तितकी मदत करण्याचाच त्यांचा प्रयत्न असतो. सर्वांच्या बाबतीत त्यांचे मन फार हळवे असते. अशी व्यक्ती सगळ्यांशी मैत्री करते. राग संतापाला त्यांच्या मनात जागाच नसते. असा भक्त म्हणजे खरं तर सगळी संत मंडळीच. महाराष्ट्रातही असे अनेक संत होऊन गेले. त्यापैकीच एक देहूगावचे संत तुकाराम महाराज. अखंड विठ्ठल नामात दंग असलेले तुकाराम मनानेही तितकेच हळवे कोमल होते. कोणाशी कठोरपणे वागणे बोलणे हा त्यांचा स्वभावच नव्हता. ही माझी माणसं, ही परकी माणसं हा फरकही त्यांच्या मनात नव्हता. त्यांचीच एक गोष्ट सांगते. गावातीलच एका शेतकऱ्याने त्यांना विचारलं, आज माझे शेत जरा बघाल का? कणसात दाणे भरले आहेत, त्यामुळे पाखरांपासून जरा सांभाळावे लागेल. तुकोबा लगेच तयार झाले आणि त्याने एका झाडाखाली सावलीत जाऊन बसले. अर्थात नुसते नाही हं, नेहमीसारखे अभंग गाऊ लागले. विठ्ठल नामात इतके दंग होऊन गेले की पाखरं येऊन कोवळे कोवळे दाणे खाऊ लागले. त्याकडे त्यांचं लक्षच नव्हतं. संध्याकाळी शेताचा मालक येऊन बघतो तर तहान भूक हरपून तुकोबात भजनात दंग आणि पाखरं पिकावर. शेतकरी बिचारा वैतागून गेला. काही दिवसांनी हेच पीक तयार झाले आणि नेहमीपेक्षा कितीतरी अधिक आले. ही विठ्ठलाची कृपा समजून त्याने धान्याची बरीच पोती तुकारामांच्या घरी पाठवून दिली. तुकोबांची बायको आवली, अगदी आनंदून गेली इतकं धान्य बघून. माझ्या मुलांची जेवण खाण्याची चिंता मिटली या आनंदात भराभरा जात्यावर पीठ दळू लागली. इतक्यात बाहेरून तुकाराम महाराज आले. शेतकऱ्याने हे धान्य पाठवल्याचे त्यांना समजले, पण या सगळ्या धान्यावर आपल्या एकट्या कुटुंबाचा अधिकार नाही, ज्यांना मिळत नाही त्यांना मिळू दे असा विचार करून त्यांनी शेतकऱ्यांना सांगितले, कोणाला हवे असेल तितके घेऊन जा. झालं, सगळेजण धावले धान्य घेऊन जायला, एकही दाणा उरला नाही. असे हे तुकाराम महाराज अतिशय दयाळू, इतरांबद्दल अतिशय प्रेम माया असणारे होते. निसर्गाची देवाची कृपा म्हणून पाऊस पडतो, धान्य पिकतं, मग ते सगळ्यांना मिळायला हवा हा साधा विचार ते करत. आपल्याला जेव्हा इतका मनमिळाऊपणा, हळवेपणा जमेल तेव्हाच आपण खरे भक्त होऊ. जय जय रघुवीर समर्थ.